राज्य सरकारनं अनेक बालविवाह रोखलेले आहेत आणि प्रभावी अंमलबजावणी केल्यामुळेच राज्यात 26 बालविवाह रोखण्यात सरकारला यश आलेलं आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बालविवाहांची परंपरा ही खंडित करूया असं राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी म्हटलेलं आहे. आपण म्हणतोय राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि अवेळी होणारे हे बालविवाह रोखलेले आहेत. तसंच बालविवाह रोखण्यासंदर्भात विविध संस्था, संघटना आणि राज्य सरकार यांच्या सक्रियतेमुळेच, यांच्या अथक प्रयत्नामुळेच यात यश आलेलं आहे. आणि याच संदर्भात आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत राज्यमंत्री मेघना बोर्डीकर. मेघनाजी, आपलं स्वागत जय महाराष्ट्रावर. खरं तर बालविवाहासारखा गंभीर विषय हाताळणं खरं तर एक मोठं आव्हानात्मक कामच सरकारपुढे होतं. तरीही छुप्या पद्धतीने असे अनेक विवाह केले जात आहेत आणि राज्य सरकार हेच बालविवाह रोखण्यासाठी सक्रिय प्रयत्न करतं आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारच्या प्रयत्नांना यश येत आहे. काय प्रतिक्रिया आहे आपली?
निश्चितच काल आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने नेहमीच मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाह होतात, म्हणून सगळ्या यंत्रणेला अलर्ट करण्यासाठी मी 2 दिवसापूर्वीच बैठक घेतली होती आणि त्यामध्ये राज्यातील संपूर्ण कलेक्टर, सगळे पोलीस अधीक्षक, पोलीस कमिशनर सगळे त्या ऑनलाईन बैठकीमध्ये उपस्थित होते आणि प्रत्येकाने यंत्रणा म्हणजे गाव पातळीवरची यंत्रणा, मग त्यामध्ये सरपंच, पोलीस पाटील, आशाताई, शिक्षक ह्या सगळ्यांना सूचना द्याव्यात जेणेकरून गावामध्ये अशा कुठल्याही प्रकारचे बालविवाह होणार नाही यासाठी यंत्रणा अलर्ट करण्याच्या सूचना मी त्या बैठकीमध्ये दिल्या होत्या. आणि महाराष्ट्र, आपण पुरोगामी महाराष्ट्र बोलतो तरी देखील अशा प्रकारचे बालविवाह होतात आणि मग माता मृत्यू जे होतात किंवा कुपोषित बालकं जे होतात, सगळ्याचं कारण कुठे ना कुठेही जुटलेलं असतं. पण मी स्वतःही ग्रामीण भागातून मीही बघते की काही वेळा काही परिस्थिती अशी येते की त्या मुलीला तिचं लग्न.
अगदी अगदी नक्कीच. धन्यवाद मेघनाजी, आपण आमच्याशी बोललात आणि आपली प्रतिक्रिया जय महाराष्ट्राकडे दिलीत याबद्दल. तर आपण पाहतोय बालविवाह रोखण्यात यश आलेलं आहे.